मला जाणीव आहे तुमचे कान काय ऐकण्यासाठी आतुरतेनं वाट पाहते याची जाणीव आहे. पण अभंगाला धरत धरत मी अतिशय आपल्या विषयावरती येतो, जेणेकरून समाजामध्ये हौसे नवशे गवशे तीन प्रकारचे लोक असतात. कीर्तनाला येतात, काहीला हवस असते म्हणून येतात, काहीचा नवस असतो म्हणून येतात, आणि काही गवशे असते तर कवा सप्ताह चांगला होऊन दे वाटत नाही म्हणून येतात. आणि ऐका, असे तीन प्रकारचे माणसं असतात. अभंगाला धरून बोललो तर काही जण म्हणतील कार्यक्रम मुंडे साहेबाच्या जयंतीचा, आणि अभंगा ती जयंतीचं काहीच सांगितलं नाही, नुसतं जयंतीला धरून बोललो, अभंगाचं काहीच सांगितलं नाही. सगळ्याचे मन जपण्याचा प्रयत्न करतो आणि आपली कीर्तन सेवा पार पडतो. विठ्ठल विठ्ठल. ऐका, या जगामध्ये दोन वर्ग आहेत, दोन वर्ग. एक वर्ग असा आहे, त्यांना फक्त संसारामध्ये प्रपंचामध्ये सुख दिसतंय, आनंद दिसतोय. ऐका बरं का, प्रत्येकाच्या जीवनाला लागू होईल असं कीर्तन आहे. तो प्रपंचामध्ये भोग भोगण्यामध्ये एवढा रममाण झालाय की भोग भोगत असताना पाप होतंय का पुण्य होतंय याची पर्वाच तो करत नाही. विषय भोगामध्ये त्याला सगळं सुख दिसतंय. कशामध्ये? बरं, एवढा विषय भोगामध्ये त्याचा जीव गुंतलाय. माझ्या तुकोबरायचं असं गोड प्रमाणे, विषयाचे चरवणी केली आयुष्याची गाळणी. ऐका, विषय भोग भोगत असताना आयुष्याची गाळणी झाली तरी सुद्धा त्याला प्रपंचातलं दुःख कळालं नाही. हा एक वर्ग आहे. आणि दुसरा वर्ग असा आहे, संसार हा त्यांना अनित्य वाटतोय, संसार हा मिथ्य वाटतोय, संसार हा खोटा वाटतोय. ज्यांना संसार खोटा वाटला, ज्यांना संसार मिथ्य वाटला, त्यांना संत म्हणायचं. अजून एक सांगू तुम्हाला, परमार्थातली आणि प्रपंचातली व्याख्या सांगतो. वैकुंठवासी गुरुनाम गुरु विठ्ठल बाबा घुले यांच्या मुखातले वाक्य सांगतो. खानदानी परमार्थिक आणि खानदानी प्रापंचिक कोणाला म्हणायचं? ऐका बरं का, ज्याला उधारीची चिंता आहे त्याला प्रापंचिक म्हणायचं, आणि ज्याला उद्धाराची चिंता आहे त्याला खानदानी परमार्थिक म्हणायचं. ज्याला प्रपंच खोटा वाटला त्यांना संत म्हणायचं, आणि ज्याला प्रपंचात सुख दिसलं त्याला प्रापंचिक म्हणायचं. विठ्ठल विठ्ठल. मी सांगेल तुम्हाला, चालू चालूच सांगतो, ऐका. ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, नाथबाबा असतील, वामन भाऊ असतील, भगवान बाबा असतील, यांना जड जीवाचा उद्धार करणं जितकं सोपं गेलं तितका माणसाचा उद्धार करणं अवघड गेलं. इतके डांबरट माणसं जन्माला आली. 80-80 वर्षाचे म्हातारे, गळ्यात माळ नाही, आणि जाता जाता म्हणतोय मला माळ घालावं वाटत होती. कशाला घालतो जाता जाता, काय राहिलंय तो या वाचून? हा, 80 वर्ष लोकांच्या कोंबड्याचे मुंडके दाबू दाबू खिशात घातले यांनी. हा, कशाला घालतो जाता जाता माळ? तरुणपणात काय केलं तो?
80 वर्षाचं झाल्यावर माळ घालायची याला. आणि ऐका सांगू, माळ घातल्याशिवाय माणसाने मरूच नाही, त्याला खानदानी हिंदू म्हणायचं. ह्या पा आमच्या गळ्यात तुळशीच्या माळी येतात, कुणी येतंय ना आमच्या पायावर डोकं टेकतोय, बायच्यान खोटं बोलत नाही. हा हा बघा तुळशीच्या माळीवर कुणी येतंय आणि पाया पडतोय महाराज. ही जर माळ नसती ना आणि तुमच्या गावात आलो असतो ना आज, म्हणलं असतं ना जेवायला वाढ, रूम न काढला असता आवताचा एखाद्याने महाराज, कोण तुकुड हल्ला. हा ही माळ गळ्यात घातली, हे भगवंताचं स्वरूप गळ्यात घातलं, आज महाराष्ट्र पायावर डोकं टेकवतंय. अजून काय ताकद असावी हिच्यात? गुले बाबा सांगायचे, ऐका, माळ गळ्यात घातल्याशिवाय माणसानं मरूच नये. का मरू नये? सुंदर आहे ऐका. तुमच्या गळ्यातली सोन्याची माळ आपण मेल्याच्या नंतर आपल्या घराघरात भांडणं लावून देईल आणि आपल्या गळ्यातली शुद्ध तुळशीची माळ आपण मेल्याच्या नंतर भगवत प्राप्ती करून देईल. याच्यासाठी माळ घालायची. हा कपाळाला गंध लावायचा, पण माळ घातल्यावर गंध लावल्या विचार तसे पाहिजेत. गळ्यात भली मोठी माळ आणि लोकांचं गवत आणतो कापून, कपाळाला भला मोठा समृद्धी महामार्गावर निघत, लोकांचा कापूस येचून आणतो. हा देव रूमण्याने हाणीन तुला, रूमण्याने भाऊ. हा आणि आपल्याला जरी माळ घालता आलं नाही, ज्यांनी घातली त्याला नीट बोलायचं. आता कितीतरी लोक माळी घालीत नाहीत गळ्यात, पण एखाद्याच्या गळ्यात माळ दिसली, <laughs> बघा गळ्यात माळ आणि पोटात काळ, आणि तोया पोटात काय सोन्याचा गोळा आहे काय? त्याला म्हणतो पोटात काळ, तोया पोटात काय? एखाद्याच्या कपाळाला गंधाचा टिकला दिसून द्या, <laughs> बघा गंधाचा टिकला आणि चौखून हुकला, तुला काय करायचंय? तो चौखून हुकू नाही तर कुंकून हुकू, काही गरज आहे का? आणि ज्याला आपण नाव ठेवतो ना त्याच्यासाठी एकच प्रमाण आहे, घातलिया भय नरका जाणे, नरकाशिवाय प्राप्ती नाही. म्हणून सांगू का, एखाद्याच्या वाटेत तुम्हाला फुलं बनता आलं तर फुलं बना, पण कोणाच्या वाटेतले काटे बनू नका. का? भला किसी का कर ना सके तुम, बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. एखाद्याच्या वाटेतले काटे बनू नका. ऐका ना, संताला अवघड गेलं माणसाचा उद्धार करणं. मी चालू चालूत असा प्रसंगावरतीच भाऊ बाबाच्या मुंडे साहेबांच्या चरित्र्यावर येणार आहे बरं का, तुम्हाला आनंद येईल असं चरित्र सांगणार आहे. कसं ज्ञानोबाराय एका रेड्याच्या सानिध्यात गेले हो, रेड्याच्या सानिध्यात गेल्याच्या नंतर त्या रेड्याला माऊलीच्या सहवासाचा आनंद वाटला आणि त्यांनी स्वतःच्या जीवनाचा सार करून घेतला बरं का अध्यक्ष, सार करून घेतला. काय, अरे ज्ञानोबाराय माझ्या सानिध्यात आलेत, रेड्याला आनंद वाटला, रेड्याला वाटलं आता आपला उद्धार करून घेण्यासाठी एवढाच एक चान्स आहे. ज्ञानोबाराय त्या रेड्याला फक्त दोन शब्द बोलले. ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, बोल बोल म्हटले माऊली ज्ञानोबाराया. आणि लगेच तो रेडा ऋग्वेद बोलला. परिणाम असा झाला, त्या रेड्याचं सुद्धा मंदिर उभं राहिलं. तुम्ही म्हणता रेडा हुशार असन, मग अजून सांगू, ज्ञानोबाराय जड भिंतीच्या सानिध्यात गेले. जड भिंत, त्या भिंतीला स्पर्श झाला माऊलींचा आणि त्या भिंतीला सुद्धा माऊली ज्ञानोबाराय दोनच शब्द बोलले, चाल. चारही भावंडाला घेऊन ती भिंत सुद्धा चालली गेली. जड भिंतीनं सुद्धा उद्धार करून घेतला स्वतःचा. तुम्ही म्हणता त्या भिंतीला रिमोट असेल, खालून चाकं बसले असते, लय डांबरट माणसं विश्वास ठेवायला तयार नाहीत. माझे ज्ञानोबाराय एका मेलेल्या प्रेताच्या सानिध्यात गेले, सच्चिदानंद बाबांच्या. मेलेलं प्रेत, त्या प्रेताच्या सानिध्यात गेले. सच्चिदानंद बाबाला आवाज दिला, बाबा उठा, लोपलेलं ज्ञान आपल्याला प्रगट करून द्यायचंय, अज्ञानाच्या अंधकारात झोपलेलं जग आपल्याला उठायचंय, बाबा उठा. ज्ञानेश्वरी लिहायची, दोनच शब्द बोलले, उठा. मेलेलं प्रेत उठलं आणि ज्ञानेश्वरी लिहिली. हो, रेड्याला दोन शब्द बोलले, बोल, रेडा वेद बोलला. भिंतीला दोन शब्द बोलले, चाल, भिंत चालायला लागली. मेलेल्या प्रेताला दोनच शब्द बोलले, उठा, मेलेलं प्रेत सुद्धा ज्ञानेश्वरी लिहायला लागलं. पण माणसाचा उद्धार करण्यासाठी ज्ञानेश्वरीत 18 अध्याय लिहावे लागले. तुकोबारायाला 4000 अभंग लिहावे लागले, माऊलीला हरिपाठात 29 अभंग लिहावे लागले, नाथ बाबाला भागवत लिहावं लागलं. तरी सुद्धा आमच्या गळ्यात अजून तुळशीची माळ पडली नाही. याच्यापेक्षा मोठी शोकांतिका काय असावी? म्हणून सांगितलं, माणसाचा उद्धार करणं जड गेलं संताला. कसं? आता सुरुवात झाली. ऐका, वैकुंठवासी ब्रह्मलीन गुरुनाम गुरु वामनभाऊ महाराज, तुम्हाला माहिती आहे, वामनभाऊ आणि भगवान बाबांची जोडीच होती. वामनभाऊ महाराजांचा जन्म ज्या गावात झाला त्याच गावात माझा जन्म झाला. इतका भाग्यवान आहे मी. आणि ऐका, जसं ज्ञानोबारायांनी रेड्याला वेद बोलायला लावले, तेच चमत्कार वामनभाऊ महाराजांचे. डोळे भरून येतील. ऐका बास, आपल्याला वामनभाऊ आणि भगवान बाबा यांचा आदर्श घेतला ना महाराज, तरी सुद्धा जग डोक्यावर घेऊन नाचल जग. त्यांचा आदर्श जीवन ऐका. मावशी, वामनभाऊ महाराजांचा जन्म झाला, 29 दिवसाचे वामनभाऊ महाराज झाले. किती दिवसाचे? 29 दिवसाचे. आणि 29व्या दिवशी वामन भाऊच्या आई राहीबाई माता त्यांचं नाव.
मरण पावल्या बाळांतपणाच्या आजारपणानं. 29व्या दिवशी मरण पावल्या. 29व्या दिवशी वामन भाऊने आयुष्यातला जीवनातला पहिला चमत्कार केला तो असा, आई मेल्याच्या नंतर 75 वर्षाच्या आजीला पाना फुटला आणि वामन भाऊ महाराज 75 वर्षाच्या आजीला दूध पिले. हे वामन भाऊंचे चमत्कार, ही ताकद वामन भाऊंची. वैराग्य म्हटलं की वामन भाऊ महाराज आणि ज्ञान म्हटलं की भगवान बाबा. वामन भाऊ महाराजाचे चमत्कार ऐका. आई वाचुनी या जीवाची दशा जीवाची तळमळते, खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. अरे खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. माझ्या वामन भाऊ महाराजांच्या आई मरण पावल्या बरं का, ऐका. आणि राहीबाई मातेनं प्राण सोडला. तिथून पुढं वामन भाऊ महाराज हळूहळू हळूहळू हळू मोठे झाले. मोठे झाल्याच्या नंतर वामन भाऊ महाराज शाळेत जायला लागले. ते सावध झाले होते बरं का, अभंग धरून सांगतो. शाळेत जायला लागले वामन भाऊ महाराज, पहिलीच्या वर्गात बसले आणि त्यांना मुस्लिम धर्माचे शिक्षक होते शिकायला. एक वेळेस वामन भाऊ महाराजाला शाळेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना पुढं बसवलं आणि मुस्लिम धर्माचे शिक्षक प्रत्येकाला विचारायचे, बाळ्या तू मोठा झाल्याच्या नंतर तुला काय व्हायचंय? त्यावेळेस तो उठायचा, म्हणायचा, भाऊ गुरुजी मी मोठा झाल्याच्या नंतर मला पोलीस व्हायचंय. दुसऱ्याला उठवलं, बंडू तू मोठा झाल्याच्या नंतर तुला कोण व्हायचंय? तो बंडू म्हणायचा, गुरुजी मी मोठा झाल्याच्या नंतर मला वकील व्हायचंय. तिसऱ्याला उठवलं, पांडुरंग तू मोठा झाल्याच्या नंतर तुला कोण व्हायचंय? पांडुरंग म्हणायचा, गुरुजी मी मोठा झाल्याच्या नंतर मी तुमच्यासारखा शिक्षक होणार. आणि शेवटी वामन भाऊ महाराजाला उठवलं, वामना तू मोठा झाल्याच्या नंतर तुला काय व्हायचंय? वामन भाऊनी म्हणावं, गुरुजी मी मोठा झाल्याच्या नंतर पताका खांद्यावरती घेणार, आळंदी पंढरीची वारी करणार आणि माझा भरकटलेला समाज, वाम मार्गाला लागलेला समाज परमार्थ मार्गाला लावणार. हे वामन भाऊचे विचार होते. मुस्लिम धर्माचा शिक्षक सुद्धा दोन पायावर खाली टेकला आणि अल्लाला हात जोडले, अल्लाह असा पुत्र पोटी येण्यासाठी काय पुण्य करावं लागत असेल. हे वामन भाऊचे चमत्कार. माझे वामन भाऊ महाराज हळूहळू मोठे झाले आणि बंकट स्वामी यांना गुरु मानलं त्यांनी.
बंकट स्वामीकडे शिक्षण घेतलं. आळंदीला सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था सोडली. वामन भाऊ महाराज गहिनीनाथ गडावरती आले आणि तिथं आल्याच्या नंतर ऐका, वामन भाऊचे चमत्कार तुमच्या डोळ्यातून अश्रू आणतील. याच्यानंतर मला भगवान बाबा सांगायचे का वामन भाऊ मोठे होते आणि भगवान बाबा वामन भाऊपेक्षा वयानं थोडे कमी होते. तुम्हाला ही अशी लिंक लावून देतो, ऐका माता माऊल्यांनो. गहिनीनाथ गड ते पंढरपूर पर्यंत वारी निघायची, आषाढी वारी. आमचा परिसर असा आहे, लोक जेवढे मरणाला यमाला जेवढे भेट नाहीत ना तेवढे लोक आजही वामन भाऊ महाराजाला भेतात. वामन भाऊ महाराजाला का भेतात सांगू का तुम्हाला? बंदुकीतली गोळी सुटल्याच्या नंतर जशी मागं येत नाही तसा वामन भाऊच्या मुखातून सुटलेला शब्द खरा होत होता, तो खोटा होत नव्हता. सहज जरी वामन भाऊ महाराज बोलून घेतले गेले तरी सुद्धा ते शब्द खरे व्हायचे. वाचा सिद्धी असायची वामन भाऊला. वामन भाऊंचा पालखी सोहळा पंढरपूरकडे निघाला आणि जामखेड तालुक्यात एक येवलवाडी म्हणून आहे. वामन भाऊ भगवान बाबाचा आदर्श का घ्यायचा ऐका. त्या येवलवाडीत गावात वामन भाऊ महाराज गेले आणि तिथं गेल्याच्या नंतर वारकरी होते. गावकऱ्याला म्हणले, माझ्या वारकऱ्याला आता संध्याकाळचं जेवण करायचंय, म्हणले मला मिरच्या द्या थोडं, आमटीला आम्हाला मिरच्या नाही तर म्हणले मिरच्या कमी पडल्या, आता मिरच्या द्या. मिरच्या कळतात ना तुम्हाला मिरच्या? हा, मिरच्या कोणत्या? मी भाजीच्या म्हणतो, आपण मोठे झाल्यावर शेजारच्या लागत्यात त्या मिरच्या नाही म्हणत मी, भाजीला लागत्यात त्या मिरच्या. वामन भाऊ महाराज म्हटले आमच्या वारकऱ्याला भाजी करायची, मिरच्या द्या. त्या गावातले लोक म्हणले, हा तुमच्यासाठीच मिरच्या लावल्या का मी शेतात? आम्ही आमचं प्रपंच लेकरं बाळ बघायचे का तुमचे वारकरी बघायचे का? तुम्हाला द्यायच्या मिरच्या, आम्ही काय करायचं? आमची उपजीविका कशावरती भागवायची? मिरच्या वगैरे काही भेटत नसतं आमच्या गाववाल्याकडून. वामन भाऊ महाराज म्हणले, बघा बरं का, माझ्या वारकऱ्याला जर मिरची खायला भेटली नाही तर तुम्हाला सुद्धा मिळायची नाही. वामन भाऊ महाराज जाऊन अनेक वर्षे झाले, आजही त्या गावामध्ये मिरचीचं झाड कमरा इतकं होतंय, फुल येतंय आणि मिरचीचं झाड जळून जातंय. अजूनच्या गावात मिरची पिकली नाही. ही वाचा सिद्धी वामन भाऊ महाराजात. अनुभव घ्यायचा असेल तर गहिनीनाथ गडाच्या पालखी सोहळ्यामध्ये जातो मी, तुम्हाला अजूनही त्या येवलवाडी गावामध्ये मिरची पिकत नाही. तिथून पुढे वामन भाऊ महाराज गेले आरणजवळ, सावताबाबांचा आरणच्या अलीकडे एक गाव आहे. 100 बैल दावणीला असणारा एक व्यापारी होता. 100 बैल.
वामन भाऊच्या तांग्याचा बैल थोडा म्हातारा होता. एक तांगा फसला, त्या म्हाताऱ्या बैलाला तांगा ओढत नव्हता. वामन भाऊ महाराज गेले, ओ पाटील मला एक बैल द्या म्हटले तुमचा, माझ्या तांग्याचा एक बैल म्हातारा आहे, तांगा ओढायचा आहे, त्याला ओढत नाही. तो व्यापारी म्हणला, हा तुम्हाला तांग्याला बैल द्यायसाठीच आम्ही व्यापारी झालो का? त्याच्यासाठीच एवढी दावण बांधली का? तुमचा तांगा उपसल नाही तर नाही निघायचा आम्हाला माहित नाही, ते काढा नाही तर नका काढू, मला बैल मागू नका. वामन भाऊ म्हणले, पाटील ओ व्यापारी एकच बैल मागतोय. हे म्हणले एक मागा नाही तर 10 मागा, भेटतच नसतोय. वामन भाऊ म्हणले तुला एकच बैल राहीन म्हणले दावणीला. अनेक कितीतरी वर्ष झालं वामन भाऊ गेलेले. ऐका, आजही तो व्यापारी पण गेला, त्याचा मुलगा थकला, त्याचे नातू पंतू, आज तागायत इतिहास आहे. त्याच्या दावणीला एका बैलाच्या पुढं दुसरा बैलच टिकत नाही. ही वाचा सिद्धी वामन भाऊत होती. अजून तुम्हाला सांगतो, आमच्या गावाकडे चिंचपूर इजदे नावाचं गाव आहे. ज्ञानोबारायांनी जसे रेड्याच्या मुखातून उद्गार काढले ना बाहेर वेदाचे, तसं वामन भाऊनी सुद्धा एका कठाळ्याला सुद्धा मोक्ष दिला महाराज. कसा दिला ऐका. एक कठाळ्या होता. कठाळे तुमच्याकडे आहेत ना, चार पायाचा म्हणतो मी. हा हा मग ते नाही, हा बघ मी काहीच बोललो नाही, मी फक्त चार पायाचा म्हणलो बा. हा हा ऐक, तुम्ही हसले म्हणजे बा तुम्हाला वेगळंच काहीतरी वाटलं. चार पायाचा कठाळ्या आमच्याकडे चार पायाचा असतो. ऐका, त्या चार पायाच्या कठाळ्यानं मुके जनावर मारले यात विशेषता नाही, त्यांनी माणसं सुद्धा जीवच मारले होते. चिंचपूर इजदे नावाचं गाव, माणसं सुद्धा जीवच मारले. सगळं गाव वैतागलं. वामन भाऊ महाराज त्या गावात आले, भेद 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 समोर आले. भाऊ आता तुमच्याशिवाय पर्यायच नाही. अरे झालंय काय भाऊ, ऐका ना, या कठाळ्यानं आमचे जनावर तर मारले, पण भाऊ माणसं सुद्धा गावातले मारले, बाहेर सुद्धा निघणं व्हायना हो. वामन भाऊ महाराज म्हणले, दोन पायाच्या कठाळ्याने माळी नाही घातल्याच्या नंतर चार पायाचे कठाळे येड्यावानी करायचे नाहीत, काय करते? हा, समोर बैल होता उभा तो कठाळ्या. वामन भाऊ महाराज दोनच शब्द बोलले, अरे ऐक, आतापर्यंत कितीतरी पाप केलं, जनावर मारले, माणसं मारले, देवाच्या कृपेने झाली ना आता माझी आणि तुझी भेट, चल सोडून दे हे सगळं आणि चल माझ्या बरोबर गडावर. वामन भाऊ महाराज तांग्यात बसले आणि तो कठाळ्या जसाच्या तसा वामन भाऊच्या मागं गहिनीनाथ गडावर गेला आणि तिथं त्या कठाळ्यानं प्राण सोडले. ही ताकद आणि हे चमत्कार वामन भाऊ महाराजात होते. म्हणून सांगतो, यांचा आदर्श घेऊन जीवन जगायला शिका. आपण एवढे भाग्यवान आहोत, आपण एवढे पुण्यवान आहोत. हे दोन महात्मे आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे आशीर्वाद तुम्हाला आम्हाला लाभलेले आहेत. म्हणून मला अनेक जण विचारतात, काय शिकवलं तुम्हाला मुंडे साहेबानं, काय दिलं तुम्हाला मुंडे साहेबानं? आम्हाला मुंडे साहेबांनी एकच दिलं, कोणापुढं शरण जायला लावलं नाही. हाच स्वाभिमान मुंडे साहेबांनी आम्हाला दिला.
भीक मागण्याची वेळ मुंडे साहेबांनी आमच्यावर येऊ दिली नाही, एवढं दिलं आम्हाला. विठाला विठाला विठाला. हो महाराज ऐका ना, सावध झालो, सावध झालो. हे संत सावध झाले होते, त्यांचा देह हे शरीर भगवंताच्या चरणावर समर्पण केलं होतं, म्हणून जगानं त्यांचे मंदिरं बांधले गेले बरं का, मंदिरं बांधले गेले. आणि ऐका, विषय असा आहे, तुकोबारायाला असा काय अनुभव आला, त्यांनी हा प्रपंच मिथ्या आहे, खोटा आहे असं सांगितलं. विचारू तुकोबारायाला, तुकोबाराय तुम्ही काय अनुभव घेतला? तुकोबारायांना म्हणावं, अनुभव आले अंगा ते या जगा सांगितले किंवा देतसे. अहो ऐका, आम्ही सुद्धा प्रपंच केला, प्रपंच केला आणि प्रपंच करता करता लक्षात आलं हा प्रपंच खोटा आहे, हा प्रपंच मिथ्या आहे. का मिथ्या आहे? त्याचं उत्तर नामदेवरायांनी खूप सुंदर दिलं. असं उत्तर आहे, ऐका. धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून, हे सर्व मिथ्या हे जाणून, शरण देवासी, शरण रिघा देवासी, धनदारा पुत्र जन, सर्व मिथ्या जाणून, शरण रिघा देवा. ओ तुकोबाराय, प्रपंचाला खोटं का म्हणताय? मोबाईल ठेवून द्या, मोबाईल ठेवून द्या.
हा, तुम्हाला कुठं नरेंद्र मोदीचे मेसेज येणार नाही, ते मला पण माहिती आहे. हा ऐका, का प्रपंचाला खोटं म्हणताय? अहो ऐका, ज्यांना मी माझी पत्नी समजली, मुलासाठी माझा देह समर्पण केला प्रपंचाला, आणि ऐका, रक्ताचं पाणी केलं, हाडाची काडं केली, माझ्या मागेवरती ती जर माझी बायको माझ्या बरोबर येत नसेल तर सांगा हा प्रपंच खरा आहे का खोटा आहे? तुम्ही कमवलेलं धन जर तुमच्या बरोबर येत नसेल बाबा, प्रपंच खरा आहे का खोटा आहे? तुम्ही घेतलेले वावर जर तुमच्या बरोबर येत नसतील, प्रपंच खरा आहे का खोटा आहे? वावरात म्हातारं जाळीलं तर दहावा झाला तर 11व्या दिवशी पोरं दगड उचलून बांधाव फेकीत, ते दगड सुद्धा त्याच्या जागेवर ठेवत नाहीत. प्रपंच खरा आहे का खोटा आहे? म्हणून ऐका, तुम्हाला वाटत असून लग्न झाल्या झाल्या नवीन नवीन बायकाला जपात्यात, हे खोटं असतं. या दोन चार जणांना विचार आहे, इकडं आजूबाजूला बसले ते हे नको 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 म्हणते. हा, लग्न म्हणलं तरी अंगावर असा सूळ बाबळीचा काटा उभा राहतो. लग्न म्हणलं तरी, लग्न झाल्या झाल्या बघा ना महिला मंडळी, तुमच्याशिवाय घासच गिळत नाही, तुम्ही माझा प्राण आहात, तुम्ही माझे प्राणनाथ आहात. हा खरं तो प्राणनाथ कावा अनाथ होऊन जातो एक दिवस, त्याचं त्यालाच कळत नाही. हा, बरेच जण इतकाल्या मिशा वाढीत आहेत, काही काही तर इतकाल्या असे पिळाव पिळ पिळाव पिळ पिळाव पिळ, आणि अख्ख्या गावात वजन आणतं. गावाने असं केलं पाहिजे, तुला बायको तांब्या भरून पाणी द्यायना त्याचं बघ अगोदर. हा, एक जण तर असा बोलला, काय काय सांगावं तुम्हाला, दारू पिऊन आला, बायको समोर गेला, बायकोला म्हणला मी जर पंतप्रधान झालो तर सगळा देश बदलून टाकीन, मी जर मुख्यमंत्री झालो अख्खं राज्य बदलून टाकीन, मी जर खासदार झालो अख्खा जिल्हा बदलून टाकीन, मी जर आमदार झालो अख्खा तालुका बदलून टाकीन, मी जर सरपंच झालो अख्खं गाव बदलून टाकीन. <laughs> ती म्हणली दारूच्या राड्यात मा परकर नेसला त्यो बदला अगोदर, म्हणली बाकी काय ते नंतर बदलायचं बाकी काय. हा आहे का नाही? हे असे नमुने पदरात पडतेत का हो का हो महाराज? लग्न सुख देतो भाई, लग्न अजिबात नाही महाराज. कुणाला विचारा, अहो तुमचं सोपं नाही, आमचे सुद्धा हाल होते, आमचे सुद्धा अशी वारकरी शिक्षण संस्था आहे मोठी आळंदीत बाबा माझ्याकडे. हा, लग्न झाल्या झाल्या लय गोड बोलत होती मै बायको, पण मला तसला आनंदच नव्हता. पण आता घरी पण जात नाही मी, का हो, कीर्तन नसलं तरी बाहेर थांबवतो मी. हा, लय अवघड, एक तर शरीर बारीक मग त्यातली त्यात काय सांगू बरं का प्रताप महाराज. असा घरी गेलो की पोरं माझ्याकडे पळत पळत येतात, <laughs> गुरुजी आले गुरुजी आले, आणि बिलगतात मला. मग ही बायको गॅलरीत उभा राहून मला म्हणते आलं बाया कीर्तन, मो नाव कीर्तन आहे का? आलं बाया कीर्तन, हा कीर्तन आहे का सांगा तुम्ही? हा, म्हणून लक्षात घ्या, प्रपंच सुखाचा नाही हो. मला सांगा मावशी, एक ब्राह्मण होता दादा. हा, बायका कोणालाच चांगलं म्हणत नाहीत. ज्या नवऱ्याला देव समजत होती ना अगोदर, त्याच नवऱ्याला शेवटच्या काळात काय म्हणते? बाईला म्हणती खरं मरतातची बरे
नाचयेले घर कोणिया
ओ ऐका, बाईला म्हणती खर मरतातची बरे नाशियले घर थुंकोनिया. तीच बाई शेवटच्या काळात नवऱ्याला काय म्हणती? खर. खर म्हणजे काय? <laughs> लय लवकर कळाल तुम्हाला. हा ऐका, गाढव म्हणावं त्या बाईनं. सांगू दादा, एका बामणाचं लग्न होत नव्हतं. आता इदाले ब्राह्मण सोडून आमच्या इकडले सांगतो, आळंदीतले बामण मायासारखेच, उगा आपले 25-30 किलो. आणि माझ्याकडे आले बामणदेव, मला म्हणले गणेश महाराज लग्नच जमाना. मी म्हणलं हे मुळच जमत नव्हतं लय दिवस. हा, इथं बरेच जण कॅन्डिडेट असे असतील. आणि ऐका, लग्नच जमाना, हा आता खरा दगड लागला. हा ऐका नाही, आता खरी मजा आली. हा लई जण दिसतात, काय नाही माझ्या बरोबर गाडीत बसा, जाऊ कुठं तरी तिकडं उज्जैनला नाही तर ओंकारेश्वरला आपण. हा ऐका नाही, लाल कपडे ऐका ना, हा मग काय हरकत नाही. हा दुसरा पर्याय आहे का ना आपला अलख निरंजन, तिकडं जायचं. हा ऐका, विषय काय झाला, त्याला म्हणलं बायको करायची कर, माझ्याकडं हाई एक ठेपा. नेला एका ठिकाणी बायको दाखायला, पण खरंच सांगतो बायको होती 1.25 क्विंटल ती पोरगी, आणि हे 25-30 किलो. तो म्हणला कशी असून द्या, म्हणला प्रपंच करता करता वाळून जाईन म्हणला ती. हा बायको केली, लग्न लागलं थाटामाटात. आणि बामण चांगला माझ्या तारखा घेत होता कीर्तनाच्या. त्यांनी लग्न झाल्यापासून माझ्या तारखा घ्यायच्या बंद केलंय महाराज, कमून तर मी तिचं जमून दिलं म्हणून. हा आणि ऐका, लग्न झालं दोघांचं, पण ती बायको त्याला काय सुखाने जगून देत नव्हती. अशी उचलायची ना, असे फटके हाणायचे खालून, एका हाताने उचलायचा बामण, फटके हाणायचे खालून. हे पुन्हा माझ्याकडे आला, मला म्हणला, माझ्याकडे आला, मला वाटलं तारीख घ्यायला आला का नाही. म्हणलं काय कोणती देव आहे, कोणती देव नाही म्हणला, लय अवघड झालं. म्हणलं काय झालं? अहो बायको हाणायला लागली तर आवराना सुद्धा मला. म्हणलं मग काय करायचं? अजून एक करतो मला, अजून एक. म्हणलं का? तो म्हणला हे हाणायला लागली तर दुसरी सोडीन ना. म्हणला हा आता शिक चांगला मार्ग निवडीलास म्हणलं. आणि त्याचं नशीब चांगलं, दुसरी त्याला सडपातळ बायको भेटली, सडपातळ. आणि 2 मजले घर होतं प्रताप महाराज तुमच्या घरावानी. जाड बायको खालच्या मजल्यात ठेवली आणि पातळ बायको होती ती वरच्या मजल्यात ठेवली. संक्रांतीचा सण आला. मावशी संक्रांत कोण सांगत तुमच्या इकडं? कोण सांगत? बामनदेव सांगतात ना. संक्रांतीचा सण आला, याला वाटलं कोणती बायको जास्त नटली आपण बघायला जावा. ह्यो शिडीने असा वर चालला, खाली पळत आली पायाला धरला, वरली पळत आली शेंडीला धरला, वरची वर वाढायची खालची खाली वाढायची, मधी बामन दोघीच्या. कशाला दोन बायका करावं यांनी? हा खालचीने जसा झटका दिला ना तसा बामन खाली पडला. 1.25 क्विंटलची बायको अंगावर बसली त्याच्या, डोळे पांढरे झाले बामणाचे डोळे.
बायको काय उठायला तयार नाही महाराज. आणि त्याच्या शेजारून असा एक येडा माणूस चालला. येडा माणूस बऱ्याच गावात असे असते, त्यांना काही कळत नसते, कवा काय बोलावं कवा काय विचारावं. बामणाचा जीव जायची पाळी आली आणि बामणाला ह्यो काय म्हणतोय, ओ बामन देवा, हे म्हणला काय सकरत कशावे, ही काय म्हणला 1.25 क्विंटलची सकरत आगाव बसली दिसा का तुला, हा काय खाणारे बारी बारची बुक्या खाणारे दिवसभर, काय खाणारे म्हणला आता. हा हा बाग याला प्रपंच म्हणायचं महाराज. प्रपंचामध्ये सुख नाही. भले भले आले राजे महाराजे आले, प्रपंचामध्ये सुख मिळालं नाही. सुख कुठं आहे? तुम्हाला संतांच्या संगतीत आहे. विठ्ठल विठ्ठल. सुख वसे एके ठाई बहु पायी संताच्या, संताच्या पायाजवळच तुम्हाला सुख आहे. त्याच्यासाठी सावध होणं गरजेचं आहे. महाराज सावध कोण झालं? सावध संत झाले. शास्त्रामध्ये 5 प्रकारच्या निद्रा सांगितल्या बरं का. 5 प्रकारच्या निद्रा. एक आहे व्यवहाराची निद्रा आहे. दादा आपण कोणत्या निद्रेत झोपलेलो आहे? एक व्यवहाराची निद्रा आहे, दुसरी विकाराची निद्रा आहे, तिसरी भ्रमाची निद्रा आहे, चौथी अज्ञानाची निद्रा आहे आणि पाचवी आसक्तीची निद्रा आहे. मी डबल विचारीन बरं का. व्यवहाराची निद्रा, विकाराची निद्रा, भ्रमाची निद्रा, आसक्तीची निद्रा आणि अज्ञानाची निद्रा. सावध व्हायचंय. या 5 निद्रेतून आपल्याला सावध व्हायचंय. आणि सावध कोण करतात, जाग कोण करतात? ते संत करतात. कसे करतात ऐका.